सरकारी नोकरी. माझ्या मातृभूमीचं स्वातंत्र्य माझ्यासाठी जास्ती गरजेचं आहे, त्यासाठी मला तुमची नोकरी नको आहे, त्यासाठी मला कोणाचे पैसे नको आहेत. लात मारतो तुमच्या नोकरीवर, नोकरी सोडून दिली. आपल्याला एखादं चॉकलेट दिलं तरी आपण त्या चॉकलेटच्या तालावर डान्स करतो. आपण raghoji bhangareचे भक्त आहेत का नाही? मग राष्ट्रासाठी कोणाची गुलामी करायची नाही. एक काय गुलामी करायची? काय शिकणार त्यांच्याकडनं? गुलामी करायची, गुलामी करायची. हा, होणार तुम्ही गुलाम? तर त्यासाठी काय करावं लागेल मग? स्वतंत्र होण्यासाठी काय करावं लागेल? जर आपण शिकलो नाही, जर आपण मोठे झालो नाही, तर आपण अभ्यास केला तर आयुष्यभर गुलामीच करणार ना. हा? बांधलं बाचलं याच्या बागात, बरोबर की नाही मावशी? त्याच्या बागात, बरोबर की नाही? पण जर तुम्ही शिकून चांगले मोठे अधिकारी बनला, शिकून चांगले कार्यतत्पर पुढारी बनला, तर तुम्ही तुमच्या गावाचा, तुमच्या घराचा, तुमच्या तालुक्याचा, तुमच्या जिल्ह्याचा आणि आपल्या देशाचा विकास करू शकता. करू शकता की नाही? बरं, शिकलाच नाही, गेला आठवीला, गेला नववीला, पडला प्रेमात, केलं लग्न, केलं गठुडं बांधून काम झालं का? मेलो तसं. असं चालेल का? raghoji bhangareची जर खरी पूजा करायची असेल तर एक गोष्ट मनात ठेवायची की कुठल्याही प्रकारची गुलामी अजिबात स्वीकारायची.